नमस्कार मंडळी, मी Prakash Pitkar. अरुणा ढेरे यांच्या एका जगप्रसिद्ध ग्रंथालयात या लेखाचं वाचन करायचा मी प्रयत्न करणार आहे. ग्रंथालय किती सुंदर असू शकतं, किती विधायक काम करू शकतं याचा प्रत्यय हा लेख वाचल्यावर येतो. वाचनप्रेमी मंडळींना या ग्रं या ग्रंथालयाविषयी कळावं म्हणून मी हे वाचतोय, बाकी अन्य माझा काहीही उद्देश यामध्ये नाही आहे. या ग्रंथालयाच्या आपल्या भेटीविषयी त्या लिहितात, त्यानिमित्तानं जे अफाट आणि तरीही अतिशय सुविहित असं ज्ञानभांडार मी पाहिलं त्याविषयी थोडं लिहायचं आहे. आपल्याकडे अभ्यासकाला त्या तऱ्हेचं संदर्भ भांडार उपलब्ध होऊ शकलं तर ज्ञानाची क्षितिजं त्यानं कोणत्या सीमेला नेऊन भिडवली असती याची जाणीव मनात जी खंत निर्माण करते त्या खंतीपोटी हे लिहायचं आहे. प्रश्न केवळ आर्थिक समृद्धीचं पाठबळ असण्याचा नसण्याचा नाही, तर तो विशेष दृष्टीचाही आहे. ग्रंथालयांचं प्रयोजन नेमकं ओळखून कार्य करण्याचं आहे, याच्या साक्षात्कारापोटी लिहायचं आहे. हे लिहिताना माझ्या डोळ्यांसमोर सारखा येतो आहे तो व्यंकटराव कुलकर्णींचा चेहरा. वृद्ध असूनही वृद्धत्वाच्या फारशा खुणा शरीर मनावर न बाळगवणारा सौम्य सुजाण चेहरा. तो प्रथम दृष्टीला पडला तो अगदी योगायोगानं. मी तेव्हा मला हवी असलेली काही दुर्मिळ पुस्तकं कुठे मिळतील याची चौकशी लंडन निवासी मराठी मंडळींकडे करीत होते. मधु अभ्यंकर या मराठी कलाक्षेत्राचा मित्र म्हणून परिचित असणाऱ्या लंडन निवासी मराठी गृहस्थांनी मला फॉईल्सचं नाव सुचवलं. लंडनमधलं हे अनेक मजली असं पुस्तकांचं भव्य दुकान मी आधीच धुंडाळलं होतं. केवळ अफाट अशा त्या ग्रंथसंग्रहाकडे पाहताना मी थक्क झाले होते, पण मला हवी असलेली दुर्मिळ पुस्तकं तिथे नव्हती. ते ऐकून अभ्यंकर मला म्हणाले, तर मग पर्याय एकच, तुम्ही ब्रिटिश लायब्ररीसाठी थोडा वेळ काढा. तिथे तुम्हाला बहुधा ही पुस्तकं मिळतील आणि झेरॉक्स करूनही घेता येतील. तुम्ही व्यंकटराव कुलकर्णींना भेटा, ते माझे चांगले मित्र आहेत आणि ब्रिटिश लायब्ररीमधूनच ते आता निवृत्त झाले आहेत. शिवाय ते युनिव्हर्सिटीच्या School of Oriental and African स्टडीजमध्ये सध्या रोज असतात. ब्रिटिश म्युझियमच्या मागेच आहे युनिव्हर्सिटी. मी तुम्हाला व्यंकटरावांचा फोन देतो, ते तुम्हाला नक्की मदत करतील. मी फोन केला आणि अगदी सहजपणे कुलकर्णींनी मला मदत करण्याचं मान्य केलं. उद्या साडेदहा वाजता मी म्युझियमच्या मेन हॉलमध्ये तुमची वाट पाहतो. रिसेप्शन काउंटरजवळ थांबतो.
पांढरा दाढीवाला म्हातारा सहज ओळखाल तुम्ही, ते म्हणाले. माझ्या हातात दहा बारा दिवस होते. नंतर पॅरिसला जायचं आम्ही ठरवलं होतं. या दहा दिवसात मी काय काय करू शकणार होते याचा अंदाज मला नव्हता. पण ते नंतर पाहू, आधी लायब्ररी पाहून तर घेऊ असा विचार करून मी निघाले. निघाले म्हणजे माझ्यासाठी ते एक धाडसच होतं. एकटीनं लंडनच्या एका उपनगरातून मध्य लंडनमध्ये येणं म्हणजे धाडसच की. मुंबईत देखील एकटीनं हिंडण्यासाठी जिला अवघड वाटते तिने हे धाडस कसं करावं? पण मी निघाले आणि पोचताना कळलं की ते मुळी साहस नव्हतंच. अगदी सहज सोपं होतं सगळं. दीड तासांचा तो सुंदर प्रवास किती आरामशीर होता. लंडन ट्रान्सपोर्टच्या तिकिटांची, किमतींची आणि प्रवासाच्या वेगवेगळ्या झोन्सची माहिती देणारं एक लहानसं बुकलेट मला अंडरग्राऊंड स्टेशनवरच मिळालं होतं आणि स्टेशनबाहेरच्या बसस्टॉपवर उभं राहून मी ते पाहिलं देखील. तेव्हा टॉटनहॅम कोर्ट रोडला बहुतेक मला उतरावं लागेल असं त्या नकाशावरून माझ्या लक्षात आलं होतं. मग सगळंच सोपं झालं. तिन्ही बाजूनी काचेच्या भल्या थोरल्या खिडक्यांमधून लंडनचं सुरेख दर्शन असं होतं की दीड तास कसा गेला हे मला कळलंच नाही. प्रत्येक बस स्टॉपवर स्टॉपचं नाव आणि पुढे येणाऱ्या स्टॉपचं नाव होतं. मला जिथे उतरायचं होतं त्याआधी जरा सजग होऊन मी स्टॉपवरची नावं वाचताना अचानक मला म्युझियम स्ट्रीटचा बसस्टॉप पुढचाच आहे हे लक्षात आलं. मी त्याच स्टॉपला उतरले. रस्ता क्रॉस करून समोरच्या लेनच्या टोकाशी पोचले तर म्युझियमचं आवार लागलं. आम्ही जेव्हा त्या लायब्ररीच्या भागात गेलो तेव्हा कुलकर्णी यांनी माझी परीक्षाच घ्यायचं मनोमन ठरवलं असावं. ते मला म्हणाले, आता या कॉरिडॉरमध्ये मी थांबतो, तुम्ही समोरच्या ऑफिसमध्ये जा, तुमची ओळख थोडी सांगा, काम सांगा आणि ते तुम्हाला रीडर्स पास देतात का ते बघा. ते चार्ज करतीलच तुम्हाला, पण एवढ्या थोड्या दिवसांसाठी ओळख नसताना पास मिळेल का नाही याची मला शंका आहे, पण तुम्ही विचारून तर बघा. नाही म्हणाले तर मग मी येईन चीफ लायब्ररियनला भेटायला. मी एकटीच आत शिरले. काउंटरवर एक चुणचुणीत मुलगी काम करत होती. मी तिच्याशी बोलले. माझी ओळख पटवण्यासाठी माझ्याजवळ कुणाचं कसलं पत्र नव्हतं की माझ्याजवळ कुणा संस्थेचं कसलं पद नव्हतं. व्यक्तिगत पातळीवर माझ्या अभ्यासाचा, पुस्तकांचा थोडा तपशील फक्त माझ्याजवळ होता. तो मी दाखवला आणि मला दहा दिवसांसाठी रीडर्स पास देण्याची विनंती केली. त्या मुलीनं माझ्याकडच्या माहितीवरून नजर टाकली आणि म्हणाली, ओके, देते मी पास, पण मला वाटतं की तुला हवी ती पुस्तकं इथे मिळणार नाहीत, ती इंडिया ऑफिस लायब्ररीत मिळतील. तू आधी तिथे जाऊन येतेस का? हा फॉर्म सोबत घेऊन जा. फोटो आहेत का दोन तुझ्याजवळ?
सुदैवानं जवळ फोटो होते. फॉर्म मी तिथेच भरून दिला आणि फोटोही दिले. मग ती म्हणाली, आता तू आधी इंडिया ऑफिसमध्ये जाऊन ये. तिथे तुला हवी ती पुस्तकं मिळाली नाहीत तर मग ये इकडे. इथे स्लिप्स भरून जा, म्हणजे उद्या सकाळी आल्या आल्या तुला कामाला लागता येईल. काही पुस्तकं लगेच मिळतील. किती चार्ज भरायचा मी पास करता? मी विचारलं. चार्ज? तिनं नवलानं माझ्याकडे पाहिलं. ओ नो, नथिंग. तुझी ही माहिती पुरेशी आहे आम्हाला, ती म्हणाली आणि तिने मला तळहाताएवढं लहानसं फोल्डर दिलं. ब्रिटिश लायब्ररीच्या विविध विभागांचे पत्ते त्यामध्ये होते. तिनं इंडिया ऑफिसच्या पत्त्यावर खूणही केली होती. मी बाहेर आले. कुलकर्णींना सगळं सांगितल्यावर त्यांनाही बरं वाटलं. अरे वा, अभ्यासकांना असं वागवता आलं पाहिजे आपल्याही देशात, ते म्हणाले. चला आता मी तुम्हाला इंडिया ऑफिसकडे घेऊन जातो. मग आपण जेवूया माझ्या स्कूलच्या कॅन्टीनमध्ये. आणि एक लक्षात ठेवा, जोवर इथे लायब्ररीत येणार आहात तोवर रोज माझ्याबरोबर जेवायचं. माझ्या पाहुण्या आहात तुम्ही. जेवण मी रोज देणार तुम्हाला. त्या प्रेमळ माणसाकडे नुसतंच पाहिलं आणि त्यांच्याबरोबर इंडिया ऑफिसकडे निघाले. ती इमारत जुनी, तिथली कागदपत्रं दुर्मिळ होती पुष्कळशी. अधिकृत रेकॉर्ड्सच्या स्वरूपात ब्रिटिशांच्या अमदानीतला भारत त्यातून अभ्यासकांपुढे सहज येऊ शकत होता. पण मला हवी असलेली पुस्तकं तिथे नव्हती, म्हणून आम्ही पुन्हा म्युझियमकडे परतलो. दुसऱ्या दिवशी मी लायब्ररीत पाऊल ठेवलं तेव्हा कुलकर्णी बरोबर नव्हते. पण माझ्यासाठी एका अद्भुत जगाचं दार इतक्या सहजपणे उघडलं होतं की मला इतर कशाची आवश्यकताच जणू वाटत नव्हती. काउंटरवरच्या मुलीने दाखवलं त्या टेबलापाशी मी गेले आणि मला रीडर्स पास मिळाला. वर माझा फोटो असलेलं ते लहानसं कार्ड घेऊन मी राऊंड रीडिंग रूममध्ये जाणारा पॅसेज ओलांडला आणि अक्षरशः स्मिमित होऊन बघत राहिले. भव्य निळ्या घुमटाखालची ती प्रचंड वर्तुळाकार रीडिंग रूम होती. मध्ये वर्तुळाचा आस असावा तसा ग्रंथालय सेवेचा लाकडी काउंटर, अगदी मध्यभागी लहान लहान खिडक्यांमागे तसे लहानशा वर्तुळाकारात बसलेले पुस्तकांची देवघेव करणारे कर्मचारी आणि अगणित आऱ्यांप्रमाणे त्या मध्यकेंद्रापासून मोठ्या परिघापर्यंत जाणाऱ्या लाकडी आसनांच्या ओळी. काही क्षण मी नुसतीच ते भव्य ज्ञानक्षेत्र पाहत राहिले. शेकडो माणसं तिथे बसली होती. त्यांचे पोशाख वेगवेगळे, वयं आणि रंगरूपं वेगवेगळी, देश आणि भाषा वेगवेगळ्या, आणि तरी त्या ज्ञानाच्या अवकाशानं त्यांना वेढून असं एकाकार केलं होतं की तिथे ती फक्त अभ्यास करणारी माणसं होती. यापरतं दुसरं अस्तित्व त्यांना तिथे नव्हतंच. मला सांगितलं होतं तसं मी केलं. एका रांगेतली एक खुर्ची स्वतःसाठी निवडली.
तिच्यासमोर टेबल होतं आणि मागे लहान लाकडी स्टँडसारखी उंच फळी पार्टिशन म्हणून बनून राहिलेली. तिला एक मोठा हुक आणि एक आडवा कप्पा. त्या कप्प्याखाली लहानशी ट्यूबलाईट आणि समोर प्लास्टिक फोल्डरमध्ये काही सूचनावजा कागदपत्रं. माझा सीट नंबर होता एन बारा. खुर्चीवर कोट अडकवून मी समोरची कागदपत्रं चाळली. ग्रंथालयाच्या सर्व विभागांचा नकाशा दाखवून कोणती सोय कुठे असेल, पुस्तकं त्या ग्रंथालयात तुम्हाला कशाप्रकारे उपलब्ध होऊ शकतील, त्यासाठीची पद्धती काय, मदत करणारी आणि संबंधित माणसं आणि विभाग कुठे आहेत, वैयक्तिक कॉम्प्युटर्स, टायपिंग मशीन्स आणि इतर तांत्रिक साधनांचा वापर करण्याची सोय कुठे कशी आहे, कोणकोणते कॅटलॉग्स ग्रंथांच्या प्राथमिक शोधासाठी तुम्हाला उपलब्ध आहेत आणि ते कुठे आहेत, याखेरीज टेलिफोन, अपंग आणि अंध व्यक्तीसाठीच्या सोयीसुविधा, हरवलेल्या वस्तू, कॅफेटेरिया यासारख्या सेवांच्या उपलब्धीविषयी माहितीही समोर होती. पुस्तकांसाठी सरळ जाऊन तुम्ही उचलून पाहून घेऊ शकता असे काही विभाग होते. त्यांची माहिती बुकलेटमध्ये होती. जी पुस्तकं ग्रंथालय कर्मचारी तुम्हाला देणार त्या पुस्तकांसाठीची स्लिप कशी भरावी इथपासून आकृतीसह बारीक सारीक सूचना त्यात होत्या. एकदा हे सगळं तुमच्यासमोर आलं, तुम्ही पाहिलं, समजून घेतलं की ते महाग्रंथालय तुम्हाला सर्वांगाने भेटण्यात कसलाही अडथळा आणत नाही. मी तर रीडर्स पास हातात पडण्यापूर्वी आदल्या दिवशीच दहा पुस्तकांची मागणी करणाऱ्या स्लिप्स भरून दिल्या होत्या. त्यामुळे मी काउंटरपाशी गेले तेव्हा माझ्यासाठी तीन पुस्तकं तयार होती आणि उरलेली चार थोड्याच वेळात माझ्या सीटवर आणून दिली जाणार होती. आणखीन तीन पुस्तकं मात्र मला नॉर्थ लायब्ररी म्हणून दुसऱ्या एका विभागात जाऊन तिथल्या गॅलरीत बसून वाचून वाचावी लागणार होती. मी पुस्तकं घेऊन परतले. माझी पर्स, माझा कोट, माझी फाईल सगळं सीटवर तसंच होतं. दहा दिवस जरी ते तसंच ठेवलं असतं तरी त्याला कोणी हात लावला नसता. मी सीटवर बसले. समोरचा लहानसा स्वच्छ प्रकाशाचा दिवा लावला. पुस्तकांपैकी एक पुढ्यात घेतलं, दोन समोरच्या कप्प्यात ठेवली, पर्स हुकाला अडकवून ठेवली आणि पुन्हा एकदा त्या उबदार महावर्तुळावरच्या निळ्या घुमटाकडे नजर टाकली. आता मला दुसरं काही नको, मी मनात म्हणाले. आणि खरंच त्या दहा मि दहा दिवसात मला दुसरं काहीही नको होतं. सकाळी नऊ वाजता मी बस पकडत असे. घरापासून फरलांगभर अंतरावर बस स्टॉप. लंडनच्या रेड ब्रिज नावाच्या त्या उपनगरातल्या टुमदार घरांपुढच्या देखण्या हिरवळी आणि त्या त्याहून देखण्या फुलबागा पाहत मी स्टॉपवर येई. तिथे येणारी बस मला थेट म्युझियम स्ट्रीटवर घेऊन जाई. साडेदहा वाजता मी बसमधून उतरून रस्ता क्रॉस करून एक लहानशी लेन पार केली की समोर म्युझियम. दीड वाजेपर्यंत मी रोज नोट्स घेत बसत असे. अधूनमधून मी मागवलेली पुस्तकं माझ्या सीटवर आणून दिली जात.
दीड वाजता उठून मी फक्त पर्स उचलून कोट अडकवून बाहेर पडायची आणि म्युझियममागच्या रस्त्यानं युनिव्हर्सिटीत व्यंकटराव कुलकर्णींकडे जायची. कॅन्टीनबाहेरच ते माझी वाट पाहत बसलेले असत. नाना तऱ्हेच्या पत्रकांची, नोटिसांची, आवाहनांची, जाहिरातींची भिंतीवर गर्दी असे. भोवती मुलं मुली अनिर्बंध वावरत असत. कॅन्टीनमध्ये भरपूर गर्दी. सेल्फ सर्व्हिसनं हवे ते पदार्थ घेण्यासाठी जाताना मला मात्र निवडीला वाव नसे, कारण शाकाहारी पदार्थ एकच असायचा. पण कुलकर्णींबरोबर तो जेवणाचा अर्धा पाऊण तास फार मजेत, शांत, उबदार गप्पांमध्ये जायचा आणि ते मला फार आवडायचं. परतून कामाला लागेपर्यंत अडीच वाजत यायचे. मग मी पुन्हा अभ्यासाला लागायची ती संध्याकाळी आठपर्यंत. घरी परतायला साडेनऊ पावणे दहा व्हायचे. पण थकवा अजिबात नाही आणि मन मनभर सुखद अशी एक काम छान होत असल्याची जाणीव मात्र सतत असे. नॉर्थ लायब्ररीत तीन पुस्तकांसाठी मी दोन दिवस बसले. हवा तसा फिरवून घेता येणारा दिवा आणि मोठी मासिकं किंवा नकाशे पसरण्यासाठी वेगळे बोर्ड्स तिथे होते. बारीक तपशील पाहण्यासाठी भिंग मिळू शकत होती. त्या ग्रंथालयात काही म्हणजे काहीही अडचण न येता अभ्यासक काम करू शकत होता, कारण अतिशय लहान सहान तपशिलाचाही विचार करून ते ग्रंथालय जास्तीत जास्त वापरता येईल अशा सुविधा, कार्यपद्धती आणि सेवा तिथे राबवल्या जात होत्या. कमी होती ती फक्त माझ्याच पूर्वतयारीची. म्हणून मी परतले तेव्हा मनात पुष्कळच काही होतं. आपल्याकडे दोन तीन महिने कदाचित मी पुस्तकं कुठे, कोणत्या ग्रंथालयात मिळतील ते पाहण्यात घालवले असते. काही पुस्तकं मला मिळालीच नसती. जी मिळाली असती त्यासाठी माझा वेळ केवळ वैयक्तिक पातळीवर उत्तम वा वाईट काम करणाऱ्या ग्रंथपालांवर आणि ग्रंथालय सेवकांवर अवलंबून राहिला असता. मला सहजपणे झेरॉक्स करणं किंवा अन्य साधनं उपलब्ध असणं हे तर दुर्मिळपणेच शक्य झालं असतं. इथे मात्र वैयक्तिक भलेबुरेपणाचा संबंधही येऊ न देता अतिशय विधायकपणे अभ्यासकाला केंद्र मानून त्याच्यासाठी समृद्ध ग्रंथभांडार खुलं करण्याचाच दृष्टिकोन असणारं ग्रंथालय मला दिसलं होतं. दोनशे वर्षांपेक्षा ते जुनं होतं आणि तिथे दीड कोटी पुस्तकांचा, हस्तलिखितांचा आणि इति इतर लिखित साधनांचा साठा होता. विशेष संशोधनासाठी स्वतंत्रपणे अनेक सेवा उपलब्ध होत्या. वाचकांचा सल्लागार हे एक विशेष पदच तिथे निर्माण केलेलं होतं आणि कोणताही अभ्यासक थेटपणाने अगदी त्या सहज सल्लागारापर्यंत अडचणीच्या वेळी पोहोचू शकत होता. मला तर लायब्ररीत काम करायला मिळावं यासाठीच त्या सल्लागार बाईंना, नीना इव्हान्सना भेटावं लागेल असं सुरुवातीला वाटलं होतं. पण माझा परिचय पाहून कोणतीही फी न आकारता किती साध्या सहज रीतीने मला तिथे प्रवेश मिळाला याचं आश्चर्य आणि कौतुक आजही माझ्या मनातून जात नाही. एखादी संस्था आपल्या ध्येय वाक्याला जागून कशी विकसित होते हे पाहावं ते ब्रिटिश ग्रंथालयात.
या ग्रंथालयाला सार्थ अभिमान आहे की ते संशोधन, नवनिर्माण आणि पांडित्य यांच्यासाठीच उभं आहे. ते अभिमानाने म्हणतं आहे, The British Library exist to serve scholarship, research and innovation. नमस्कार, माझं नाव Prakash Pitkar. माझं वाचन, मी काही वाचक नाही आहे, अभिवाचनाचा मला अंग नाही आहे, तरी हा लेख मला खूप आवडला म्हणून मी वाचला. धन्यवाद.